रात्रीच्या सुमारास बाळापूर तालुक्यातील भिकुंड नदीत बुडालेल्या युवकाचा मृतदेह पिंजर येथील बचाव पथकाने 10 मिनिटातच शोधून बाहेर काढलाय. अकोला जिल्ह्यातील बाळापूर येथील भिकुंड नदीपात्रात गणेश विसर्जन करण्यासाठी सागर तायडे हा 25 वर्षीय तरुण आला असता तो खोल पाण्यात बुडाला. याची माहिती मिळताच तात्काळ पोलिसांनी शोध चालू केला असता काहीच आढळून आलं नाही. तेव्हा बाळापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल जुमडे यांनी पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचलित संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध आणि बचाव पथकाचे प्रमुख दीपक सदाफळे जीवरक्षक यांना माहिती देत तात्काळ सर्च ऑपरेशनाकरिता पाचारण केलं होतं. त्यात क्षणाचाही विलंब न करता दीपक सदाफळे यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत संबंधित ठिकाणी येऊन शोध व बचाव साहित्य घेऊन घटनास्थळी पोहोचले आणि तात्काळ सीन ट्रेस केला असता जागेवर नदीपात्रात खोल पाणी आणि सेंटरला तळात नाली व धार असल्याचं ट्रेस झालं. एक्सपर्ट स्विमर टीमने साखळी पद्धतीनं अंडरवॉटर सर्चिंग चालू केलं आणि अवघ्या 10 मिनिटात तळाशी असलेला मृतदेह वरती आणून पोलिसांच्या ताब्यात दिला. यावेळी बाळापूर पोलीस ठाण्याची टीम उपस्थित होती. प्रतिनिधी मोहम्मद इजानसह समीर शेख, news today 24, Balapur, Akola.